भडकंबे ग्रामपंचायतच्या वतीनं आमरण उपोषण संदर्भात खडी क्रेशर व गौण खनिज उत्खनन यामुळे झालेले नुकसान, या भडकंबे गावच्या हद्दीमध्ये असणाऱ्या या क्रेशरांच्यामुळे सर्व शेतीचं नुकसान तसेच रस्त्याचं नुकसान झालेलं आहे. या खडी क्रेशरमुळे अत्यंत अत्यंत प्रचंड प्रमाणात असं शेतीचं नुकसान होऊन मुलांचे आरोग्य, वृद्धांचं आरोग्य, स- सर्व गावकऱ्यांचं आरोग्य या धुळीमुळे धोक्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या गावच्या बाजारपेठेवरती धुळीचा अत्यंत परिणाम होऊन बाजारपेठसुद्धा गावची धोक्यात आलेली आहे. यामुळे शेतीचं नुकसान, विहिरींचं पाणी या बो बोर ब्लास्टिंगमुळं विहिरींचं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. या खडी क्रेशर कायमस्वरूपी बंद व्हावं या मागणीसाठी आज या ठिकाणी ग्रामपंचायत भडकंबे सर्व सदस्य, ग्रामस्थ व सुकाणू कमिटी सदस्य यांच्या वतीनं आमरण उपोषण आज सुरुवात झालेली आहे. आणि फक्त या गावकऱ्यांची एकच मागणी आहे, खडी क्रेशर हे कायमस्वरूपी बंद व्हावं, ही एवढी एकच मागणीसाठी आज या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे.
भडकंबे गावामध्ये गौण खनिज खडी क्रेशर जे काही अवैध प्रमाणात मोठ्या प्रमाणात चालू आहे, याचे नुकसान भडकंबे गावाला खूप मोठ्या प्रमाणात याचं नुकसान सहन करावं लागत आहे. अगदी लहानांपासून थोरा मोठ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टीला सर्वांनाच गावाला सामोरं जावं लागत आहे. याचा फार मोठ्या प्रमाणात तोटा जर अ, झाला असेल तर आमच्या मराठी शाळा जी मॉडेल स्कूल होत आहे त्याच्यावरती विद्यार्थ्यांचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणावरती गळती लागलेली आहे. अ, जिल्हा परिषद शाळेला जी मुलं जातात किंवा हायस्कूलला जी मुलं जातात, अ, डंपरची वाहतूक इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहे, अ, दहा टायर असतील किंवा त्याच्यापेक्षा जे अ, अ, जे डंपरमधून अ, जे वजन जे असतं ते खूप मोठ्या प्रमाणावरती अ, प्रमाणात जे काही लिमिट घालून दिले त्या लिमिटपेक्षा देखील जास्त प्रमाणात वाहतूक ही मोठ्या प्रमाणात दिवस आणि रात्र चालू असते. जी वाहतूक सकाळपासून संध्याकाळपर्यंत असायला पाहिजे ती रात्रंदिवस अखंडपणे अशी चालू असते. ग्रामपंचायतकडून वारंवार त्यांना नोटीस गेले आहेत की मुलांच्या शाळेच्या टायमिंगमध्ये तुम्ही गाड्यांचं वाहतूक जी असते ती थांबवा, तरी देखील ती काही जुमानत नाही आहेत. आणि त्याच्यानंतर जे काही अ, स्फोटाचं प्रमाण आहे किंवा जे सुरुंग लावलेले असतात त्यामुळं घरां अ, त्या तिथं जे काही आसपास घरं आहेत त्या घरांना देखील फार मोठ्या प्रमाणावरती तडे गेलेले आहेत. जो रस्ता तीस वर्ष टिकेल अशा पद्धतीचा चांगला झाला होता तो रस्ता वर्षाच्या आत खराब झालेला आहे. आणि तेवीस एप्रिल दोन हा सॉरी तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नितीन बागणे यांनी उपोषण केलं होतं. त्याची दाद त्यांनी त्या दिवसापुरतं सांगितलं की आम्ही कायमस्वरूपी खडी क्रेशर जे चालू आहे ते बंद करू, पण त्यावेळी त्यांनी फक्त आम्हाला सांगून गेले आणि जे काही आम्हाला शब्द दिला होता तो त्यांनी पाळला नाही. त्यामुळे आता कायमस्वरूपी जोपर्यंत खडी क्रेशर आणि जे अवैध जी वाहतूक होते दिवस रात्र अत्यंत उत्खनन जे काही होतंय ते जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला आणि साखळी उपोषण हे आमचं असंच चालू राहील. आणि ह्या संदर्भात आम्ही गावची ग्रामसभा घेतलेली आहे आणि पूर्ण गावाचा या गोष्टीसाठी विरोध आहे आणि लवकरात लवकर प्रशासनानं आमची दाद घ्यावी अशी मी विनंती करते आणि खडी क्रेशर हे बंद झालंच पाहिजे म्हणजे झालं पाहिजे.
भडकंबे गावच्या हद्दीमध्ये जे गौण खनिज उत्खनन करणारे परवानाधारक आहेत त्यांनी शासनाचे नियम धाब्यावर बसून कुठल्याही नियमाचं पालन केलेलं नाही. त्यामुळे भडकंबे गावच्या हद्दीमध्ये असलेल्या खडी क्रेशरमुळे भडकंबे गावातील व सभोवतालील बागणी बागणी नागाव, पोखर्णी, बहादुरवाडी, मालेवाडी, गोटखिंडी या गावांना भयानक त्रास होत आहे. त्याचबरोबर भडकंबे शेत शिवारामधील पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेत शिवारामध्ये नुकसान होत असताना त्यामध्ये पाण्याचे स्रोत हे पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये यापूर्वी खडी क्रेशर चालू होण्यापूर्वी सरासरी विहिरीचे पाणी आठ तास वीज असताना चालत होते, परंतु या ठिकाणी ते दोन तासावरच आलेलं आहे. त्याचबरोबर भडकंबेपासून निघणारा गोटखिंडी रोड हा सत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा डांबरीकरण झाला, परंतु तो डांबरीकरणाचा लाभ ग्राम भडकंबेतील ग्रामस्थांना घेताच आला नाही, कारण गौण खनिज उत्खनन उत्खनन करणाऱ्याच्या परवानाधारकांनी डंपरची वाहतूक, रस्त्याची कॅपॅसिटी पंधरा टन असताना त्यांनी चाळीस टनाची वाहतूक केली. दहा टनाचा हायवा रात्रंदिवस चोवीस तास चालू आहे. वाहतूक चाळीस टनाची, रस्ता पंधरा टनाचा, यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली. शिवाजीनगरमध्ये राहणाऱ्या बेघर वसाहतील लोकांना सरासरी प्रवास करत असताना चार बोटं चिखलातून प्रवास करावा लागतो, परंतु याची जाणीव या प्रशासनाला आणि या रेड्याची कातडी पांघरलेल्या परवानाधारकांना, गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांना अजिबात त्याची दयामया ही अजिबात नाही. त्याचबरोबर डोंगरमध्ये डोंगरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन केल्यामुळे बिबट्यासारख्या प्राण्याचा त्रास होऊन शिवाजीनगरमधील लोकांच्या रहिवासी क्षेत्रामध्ये बिबट्याचा वावर चालू झाला. त्यामुळे तेथील लोकांच्यावर हल्ला करणे, पाळीव प्राण्यांच्यावर हल्ला करणे अशा घटना घडत गेल्या. त्याचबरोबर भडकंबेच्या गाव पाणी पुरवठा जी मेन आहे ते गावाच्या पश्चिमेला आहे, गोटखिंडी रोडला, परंतु गाव एका बाजूला आणि गावाची पाईपलाईन एका बाजूला. पाईपलाईनचा सगळा भाग जो मेन पाईपलाईन आहे ती पाण्याची पाईपलाईन ही तांदवाडी भडकंबे रोडवरून जाते. रस्त्याची कॅपॅसिटी पंधरा टन आणि पाईपलाईन तीन फुटाखाली म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी घातलेली पाईपलाईन जर चार साडेतीन फुटावर असेल तरी ती चाळीस टनाच्या वाहतुकीने पूर्णपणे दबली गेली आहे. त्यामुळे गावाला अपुरा पाणी पुरवठा होतो. दबल्याबरोबर त्याबरोबर ती पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी लिकेज आहे. ते लिकेज काढण्यासाठी ग्रामपंचायतीला त्याचा उत्पादनातला बराचसाच खर्च करावा लागत आहे. सध्या पाणी पुरवठा स्कीम ही पूर्ण तोट्यात चालली असताना सुद्धा गावासाठी ग्रामपंचायत चालवत आहे. त्याचबरोबर त्याच्यामधून दूषित पाणी पुरवठा होत आहे. दूषित पाणी पुरवठ्यातून होणाऱ्या साथीच्या आजारांना गावातील सर्वसामान्य नागरिक बळी पडत आहेत.
ह्या खडी क्रशर व गौण खनिजमुळे जे पार्टिकल्स, डस्ट पार्टिकल्स निघतात ते हवेमध्ये मिक्स होतात व त्याच्यामुळे ते लहान मुले व वृद्धांच्या श्वसनामार्फत शरीरामध्ये जातात व त्याच्यामुळे सिलिकॉसिस नावाचा एक गंभीर आजार होण्याची शक्यता जास्त आहे. तर असे हे महाभयंकर ह्याचं ड्रॉबॅक आहेत. त्यामुळं भडकंबे गावातील सर्व सुकाणू कमिटी आणि ग्रामपंचायत भडकंबे यांच्या वतीने हे गौण खनिज बंद करण्यासाठी आमरण उपोषण चालू झालेलं आहे. तर ह्याचा एकच उद्देश आहे की हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे. त्यासाठी सर्व ग्रामस्थ आज इथे उपोषणासाठी बसलेले आहेत. सुरुवातीला याची लीगल प्रोसेस म्हणजे सर्व जे कार्यालय आहेत, ऑफिस, शासकीय ऑफिस कार्यालय आहेत, त्यांना या सर्व कमिटीने जाऊन पत्रव्यवहार केलेला आहे. पण याच्यामध्ये कोणताही आजपर्यंत तोडगा निघालेला नाही. सकाळपासून उपोषण चालू आहे, पण अजूनपर्यंत एकही प्रतिनिधी किंवा अधिकारी ह्या ह्याचं गांभीर्याने दखल घेण्यासाठी उपस्थित झालेला नाही. त्यामुळे जोपर्यंत हे बंद होत नाही तोपर्यंत हे जी आमची उपोषण करणारी जी मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, ते अमरण उपोषण म्हणजे जोपर्यंत हे मीठ बंद होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
याच्या मागे काही महत्त्वाची कारणे आहेत. त्यामध्ये भडकंबे ते गोटखिंडी व गावातील सर्व रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीचे केलेले असताना सहा महिन्यातच त्या रस्त्यांची दुरावस्था गेले तीस पस्तीस वर्ष रस्ते न झाल्यासारखी झालेली आहे. आणि यामुळे वाहतूक करत असताना ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचण होत आहे. वारंवार ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. <clears throat> Dumper वाहतुकीमुळे शाळेतील येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना फार मोठ्या प्रमाणात व पालकांना त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता व अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायत व सुकाणू कमिटीच्या वतीने चाललेले हे उपोषण जोपर्यंत हे क्रेशर बंद होत नाहीत किंवा गौण खनिज उत्खनन बंद होत नाहीत तोपर्यंत कायमस्वरूपी चालू ठेवण्यात येईल.
आमरण उपोषण एवढ्यासाठीच या ठिकाणी सुरू झालेले आहे की गावच्या संतोषगिरीच्या डोंगरालगत जे खडी क्रेशरचे काम बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून सुरू आहे, या खडी क्रेशरमुळे बरेचसे नुकसान गावचे झालेलेच आहे. त्या पाठोपाठ लगेचच या ठिकाणी ग्रा खडी क्रेशरला लागूनच आमचं नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या जलसंधारण मंत्री असताना त्यांच्या ह्याच्यातून या ठिकाणी बंधाऱ्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. त्याला निधी आला, निधी आला असताना त्याचं काम सुरू झालं, परंतु ते काम सुरू असताना मध्येच ते बंद झालं.
त्या बंधाऱ्याला बंधारा होत असताना त्या ठिकाणी ह्या क्रेशरमुळं ते बंधारा फुटून जाईल वगैरे अशा प्र प्रमाणात भीती निर्माण झाली. त्यामुळे या ठिकाणी त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून गावाला फायदा होणार होता, परंतु ते बंधाऱ्याचं काम या ठिकाणी ठप्प झालेलं आहे. त्याला लागूनच या ठिकाणी जो शिराळा मतदारसंघातून जो डावा कालवा येत आहे तो या ठिकाणी येडेनिपाणीपर्यंत आलेला आहे आणि तो त्या डोंगराला लगतच आणि खडी क्रेशरच्या जवळूनच जात असल्यामुळं या ठिकाणी तेही काम तिथं ठप्प झालेलं आहे. तिथून पुढं ते बंद कालव्याचं काम या ठिकाणी होऊ शकलेलं नाही. म्हणून या ठिकाणी आम्हा सर्व गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे की या ठिकाणी हे खडी क्रेशर या ठिकाणी बंद व्हावं अशी मागणी मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आपणाद्वारे करत आहे.